ज्वेलर्स दुकानासह इतर दुकानातून लाखोचा ऐवज चोरी करून पळून जाणाऱ्या टोळीला amravati ग्रामीण गुन्हे शाखा पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्यांच्याजवळील 12,83,670 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना यश मिळाले आहे. मोर्शी तालुक्यातील अंबाडा गावातील ज्वेलर्स दुकानात तसेच एका टायरच्या दुकानात अज्ञात चोरट्यांनी 21 डिसेंबरला चोरी केली होती. यात चोरट्यांनी लाखो रुपये किमतीच्या चांदीसह महागडे वाहन, टायर चोरी करून पलायन केले होते. याबाबत amravati ग्रामीण गुन्हे शाखा पोलिसांनी तत्काळ तपास लावून अवघ्या 24 तासात सर्व आरोपींना ताब्यात घेतले आहे. याच गावातील सराईत चोरटा असलेला 55 वर्षीय आरोपी सिकंदर अली मोहम्मद अली याने मध्य प्रदेश येथील आरोपीच्या मदतीने दुकाने फोडून लाखोचा माल चोरी केला. त्याच्यावर यापूर्वी चोरीचे 15च्या वर गुन्हे दाखल झाले आहेत. चोरी केलेला माल विकण्याच्या इराद्याने आरोपी बाहेरील जिल्ह्यात जात असताना पोलिसांनी सापळा रचून सर्व आरोपींना ताब्यात घेतले. सिकंदर सोबतच मध्य प्रदेश राज्यातील विदिशा जिल्ह्यातील रहिवासी 28 वर्षीय आरोपी साजिद खान साकेर खान, विदिशा जिल्ह्यातील रहिवासी 25 वर्षीय आरोपी सलमान खान अल्लाबख्श खान, रायगड जिल्ह्यातील 33 वर्षीय आरोपी इम्रान खान जलील खान, भोपाळ रोड रायसेन येथील रहिवासी 32 वर्षीय आरोपी सय्यद अक्रम असद अली यांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याजवळील चांदीचा ऐवज किंमत 3,34,320, 25.890 ग्रॅम सोन्याचे दागिने किंमत 1,29,450 रुपये, 17 वाहन टायर किंमत 28,900 रुपये यासह नगदी 3,000 रुपये, 5 मोबाईल किंमत 15,000 रुपये, 2 पिस्तूल किंमत 70,000 रुपये, 3 जिवंत काडतूस किंमत 3,000 रुपये, MP 04 CS 6847 क्रमांकाची बोलेरो वाहन किंमत 7 लाख असा एकूण 12,83,670 किमतीचा ऐवज पोलिसांनी जप्त केला आहे. आरोपींनी amravati जिल्ह्यात आणखी कुठे घरफोड्या चोऱ्या केल्या याचा तपास पोलीस करीत आहे. स्वस्त धान्य चोरी प्रकरणानंतर ग्रामीण गुन्हे शाखा पोलिसांनी ही केलेली सर्वात मोठी कामगिरी आहे. ही कामगिरी ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर हरिबालाजी एन, अप्पर पोलीस अधीक्षक श्याम घुगे यांच्या मार्गदर्शनात गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक तपन कोल्हे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक विजय गराट, पोलीस उपनिरीक्षक आशिष चौधरी यांच्यासह डीबी पथकाने केली आहे.
अंतर्गत अंबाडा ग्राममध्ये दोन दुकानं जी आहेत, एक टायर ॲटोमोबाईल शॉप आणि एक गोल्ड शॉप इथे फोडण्यात आली होती दिनांक 21/12ला रात्री 2-3च्या दरम्यान. तर त्यावेळेस ती झाल्यानंतर सकाळी माहिती मिळाली. माहिती मिळाल्यानंतर आमच्या वरिष्ठांनी जे मार्गदर्शन केलं त्यानुसार घटनास्थळी जाऊन पाहणी केली आणि आपल्या LCBच्या ज्या टीम्स आहेत त्या वेगवेगळ्या दिशांनी त्या दृष्टीने तपासात असताना त्यांना माहिती मिळाली की गावातील सिकंदर अली हा जो आहे त्यांनी इतर मध्य प्रदेशच्या साथीदारांच्या मदतीने हा गुन्हा केलेला आहे. त्यातल्या आरोपींना नंतर ट्रॅप लावून आम्ही पकडलं. LCBच्या सगळ्या टीम्सनी त्याच्यामध्ये अत्यंत तातडीने कारवाई केली. 24 तासाच्या आत आरोपींना जेरबंद केलं. गुन्ह्यातील मुद्देमाल याच्यासोबतच दोन कट्टे जे आहेत आणि 3 काडतूस हे सुद्धा मिळालेले आहेत. गुन्ह्यातील मुद्देमाल रिकवर केला आहे आणि पूर्ण त्यांचं जे मोडस ऑपरेंडी आहे त्याचा अभ्यास करून आता येणाऱ्या मागील काळामध्ये त्यांनी आणखी काही गुन्हे केले असतील तर त्याचासुद्धा आपण शोध घेतोय आणि कट्टे त्यांनी कुठून प्राप्त केले याच्यावर सुद्धा आपण शोध घेतोय आणि यापुढे सुद्धा त्यांनी अशा पद्धतीने जे काही गुन्हे केले असतील ते निष्पन्न करण्यासाठी प्रयत्न करू.
मोर्शी इथून संजय गारपवार यांच्यासह amravati इथून अजय शृंगारे यांचा स्पेशल रिपोर्ट.